मुळात कुटील नियम म्हणजेच धूर्तपणाचे कपटी असे 13 नियम. मित्रांनो, सकारात्मकतेच्या प्रवासात आजूबाजूला किती भयंकर विचारांची माणसं असू शकतात हे जाणून घेण्यासाठी आपण हे 13 नियम आणि शत्रूचे 3 प्रकार बघणार आहोत. आपण काय नाही करायचं किंवा अशी भयंकर माणसं काय करू शकतात याविषयी राजकारणातील हे नियम आपल्याला सांगतात. अशा प्रकारच्या अत्यंत महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तर यातील पहिला भयंकर आणि विश्वासघात करणारा नियम म्हणजे तोंडावर गोड बोलावं आणि शत्रूच्या मनात आपल्याविषयी विश्वास उत्पन्न करावा, मग वेळ साधून शत्रूचा घात करावा. याला जोडून येतो दुसरा नियम, आपल्या मनात काय चाललंय हे आपल्या चेहऱ्यावर दिसता कामा नये. जसं की धार लावलेला वस्त्रा गुप्तपणे ठेवावा, शत्रू हातात सापडला की काही काळाच्या आत त्याला मुळापासून नष्ट करावं. 3, जो आपल्या मागावर आहे त्याचा आधी काटा काढावा, त्याला आपण मारलं हे कोणालाही कळू नये. 4, ज्यांच्याविषयी कधीच शंका येणार नाही असं वाटेल त्यांच्याविषयी सर्वात आधी शंका घ्यावी, जसं की जवळच्या व्यक्ती, कारण हा विश्वासच सर्वनाश करू शकतो. याला जोडून येतो पुढचा नियम क्रमांक 5, नातेवाईक, मित्र आणि गुरु यापैकी कोणीही आपल्याशी वैर करत असेल तर त्याचा वध करणे योग्य आहे. 6, आपण जे कृत्य करणार आहोत त्याची वार्ता आधीच मित्र किंवा शत्रूला लागता कामा नये. 7, वेळ प्रसंगी हात जोडावे, पायावर डोकं ठेवावं, आशा लावावी, ती आशा कधीही पूर्ण करू नये, मात्र आपलं काम साधून घ्यावं. 8, कोणाला स्वतःच्या बाजूने वळवून घ्यायचं असेल तर स्वतःच्या मोठेपणाच्या गोष्टी सांगाव्या. जो मूर्ख आहे त्याला मी तुझ्यासाठी असं करेन तसं करेन वगैरे सांगून केवळ आशा लावावी. 9, आपण रागावलो असता राग गुप्त ठेवावा, संतापावर नियंत्रण ठेवावं, शिवीगाळ करू नये, आपल्याच सल्लागारांचा किंवा मंत्र्यांचा द्वेष करू नये, त्यांच्याकडून आपलं काम मात्र साधून घ्यावं. 10, दुसऱ्याचं काही काम करायचं असेलच तरी ते लगेच करू नये, वेळ घ्यावा, थोडं काम शिल्लकही ठेवावं, कारण गरज सरल्यावर पुन्हा कोणीच विचारायला येत नाही. 11, कधी कधी शत्रूला पैसे देऊन संतुष्ट करता येतं, पण असं करून शांत बसू नये. शत्रू कधीही फिरून पलटवार करू शकतो. अशा वेळी शत्रूकडील गुप्त बातमी सातत्याने आपल्यापर्यंत पोहोचेल याची काळजी घ्यावी. 12, वाणी लोण्यासारखी आणि हृदय वस्तऱ्यासारखं असावं, म्हणजेच बोलून साखर पेरणी करावी आणि कृतीने आगपाखड करावी. आणि अखेरचा नियम क्रमांक 13, जिंकण्यासाठी जे जे शक्य आहे ते ते करावं. हे आणि असे अनेक भयंकर नियम कणिक नावाचा राजकारणातील सल्लागार राजा धृतराष्ट्राला सांगत होता. धृतराष्ट्राला मग त्याने शत्रूचे 3 प्रकार सांगितले. या शत्रूंना संपवण्यासाठी अत्यंत कपटी कोल्ह्याची गोष्टही सांगितली. आता आपण शत्रूचे 3 प्रकार आणि त्याचीच पुष्टी करणारी कोल्ह्याची गोष्ट बघू. शत्रूचे 3 प्रकार कोणते? 1, दुर्बल शत्रू, 2, समान शत्रू आणि 3, बलिष्ठ शत्रू.
कणिक धृतराष्ट्राला म्हणाला, राजा, या शत्रूंना साम दाम दंड भेद या प्रकारांनी संपवावं. आता हे नेमकं कसं करायचं हे जाणून घेण्याची राजा धृतराष्ट्राला इच्छा झाली. मग इथे कणिकाने धूर्त अशा कोल्ह्याची गोष्ट सांगितली. एका अरण्यात एक कोल्हा राहत होता. हा प्रचंड कपटी होता. कपटाने त्याने काय साधलं आणि 3 प्रकारच्या शत्रूंवर या कपटानेच त्याने कशी मात केली हे आपण या गोष्टीत बघू. या कोल्ह्यासोबत अजून 4 जण होते. वाघ, मुंगूस, उंदीर आणि लांडगा. एक काळवीट त्या जंगलात फिरत होतं. याची शिकार करण्याची योजना या कोल्ह्याने आखली, पण काही केल्या त्यांना यश येईना. मग कोल्ह्याने उंदराला सांगितलं की हे काळवीट झोपेत असताना त्याचे पाय कुरतडून ठेव, म्हणजे याच्याकडे असणाऱ्या सगळ्यात महत्वाच्या सामर्थ्यावर म्हणजेच याच्या धावण्यावरच हल्ला होईल. मग वाघ त्याची शिकार सहज करेल. ठरल्याप्रमाणे योजना अंमलात आणली गेली. उंदराने काळविटाच्या पायाचा चावा घेतला, त्याला इजा पोहोचवली, त्यामुळे काळविटाची धावण्याची गती कमी झाली. मग वाघाने काळविटाची अगदी सहजच शिकार केली. कोल्हा चौघांनाही म्हणाला की तुम्ही स्नान करून परत या, तोपर्यंत मी या शिकारीची राखण करतो. सर्वप्रथम वाघ स्नान करून परत आला. तेव्हा कोल्हा मोठ्या गहन विचारात दिसला. वाघाने विचारलं, काय झालं? कोल्ह्याने उत्तर दिलं की तो उंदीर मला म्हणतोय की मी काळविटाचे पाय निकामी केले, त्यामुळे वाघ सहज शिकार करू शकला. मग यात वाघाचं कसलं आलंय कौशल्य? म्हणजे माझ्या बळावर आज वाघ चैन करणार तर? वाघ विचारात पडला. पुढे कोल्हा म्हणाला, मित्रा वाघा, तुला वाईट वाटतंय तसं मला सुद्धा या उंदराच्या बोलण्याने वाईट वाटलं. मी तरी याला कसं खाऊ? वाघाला राग आला. वाघ म्हणाला, त्या उंदराची ही हिंमत, आता बघाच मी मोठी शिकार केवळ माझ्या बळावर करून येईन. असं म्हणून वाघ निघून गेला. इथे कोल्ह्याने तिसऱ्या प्रकारच्या शत्रूला म्हणजेच बलिष्ठ शत्रूला कपटाने पळवून लावलं. थोड्या वेळाने तिथे उंदीर आला. त्याला पाहून कोल्हा म्हणाला की मुंगूस म्हणतोय की हरणापेक्षा मी उंदरालाच खाणं पसंत करेन. हे ऐकून उंदीर घाबरला आणि सरळ बिळात लपून बसला. अशा प्रकारे कोल्ह्याने दुर्बल शत्रू म्हणजेच उंदराला आपल्या मार्गातून बाजूला केलं. आता तिथे लांडगा आला. लांडग्याला कोल्हा म्हणाला, वाघ भयंकर चिडलाय आणि तो त्याच्या परिवारालाच इथे घेऊन येतोय, त्यामुळे तुझी काही धडगत नाही. हे ऐकून लांडगा घाबरला आणि पळून गेला. मुंगूस तिथे आल्यावर कोल्हा त्याला म्हणाला, हे बघ, वाघ, लांडगा आणि उंदीर हे आसपास दिसत नाहीयेत, याचाच अर्थ मी माझ्या बळाने त्या तिघांचा पराभव केलाय. त्यामुळे तुला हे काळवीट हवं असेल तर आधी माझ्याशी युद्ध कर. मुंगूस कोल्ह्याच्या बोलण्याला घाबरलं, तिथून निघून गेलं. कोल्ह्याने कुटील नीती वापरून ते काळवीट संपूर्णपणे स्वतःच करून घेतलं. ही कणिक नीती म्हणजेच कणिक सांगत असलेल्या या गोष्टी आणि नियम धृतराष्ट्र समजून घेत होता. कौरव पांडवांमध्ये भविष्यात युद्ध होणार हे अटळ होतं. याचं कारण म्हणजे वाढत चाललेला द्वेष आणि विभाजन.
घडलं असं की द्रोणाचार्य कौरव पांडवांचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मोकळ्या मैदानावर त्यांची युद्ध कौशल्याची परीक्षा घेत होते. तेव्हा अर्जुन सर्वश्रेष्ठ धनुर्धर आहे हे पदोपदी सिद्ध होत होतं. मात्र तेवढ्यात तिथे कर्णाचं आगमन झालं. त्याने सादर केलेली धनुर्विद्येची प्रात्यक्षिकं ही डोळे दिपवून टाकणारी होती. मात्र कृपाचार्यांनी कर्णाचा अपमान केला. ते म्हणाले, तू राजपुत्र नसून अर्जुनाशी कशी बरोबरी करतोस? मात्र अर्जुनास तोडीस तोड प्रतिस्पर्धी मिळालेला पाहून दुर्योधनाला आनंद झाला. तो म्हणाला, असंच असेल तर आजच्या आज मी या कर्णाला अंगदेशाचा राजा म्हणून घोषित करतो. या क्षणापासून कर्णाच्या मनी दुर्योधनाविषयी स्नेहभाव उत्पन्न झाला. ते घट्ट मित्र झाले. त्याच क्षणी कुंतीने कवच कुंडल पाहून कर्णाला हा आपलाच पुत्र आहे म्हणून ओळखलं आणि आपलेच दोन पुत्र कर्ण आणि अर्जुन एकमेकांविरुद्ध उभे राहिलेले पाहून तिला मूर्छा आली. या प्रसंगी अनेक गोष्टी घडत होत्या ज्या भविष्यातील युद्धाचा पाया रचत होत्या. सूडाची भावना भयंकर असते. द्रोणाचार्य यांच्या मनात त्यांचा आधीचा मित्र मात्र नंतर झालेला शत्रू असा द्रुपद राजा याच्याबद्दल अजूनही राग होता. द्रुपदाने द्रोणाचार्यांचा प्रचंड अपमान केला होता. हा राग त्यांच्या मनात सलत होता. ही भावना त्यांना शांत बसू देत नव्हती. आता द्रुपदाने द्रोणाचार्यांची नेमकी काय फसवणूक केली हे जाणून घेण्यासाठी महाभारत जीवन सूक्त या आपल्या सिरीज मधील एपिसोड नक्की बघा, जो एपिसोड आजही अशी फसवणूक होते का याविषयी बोलतो. तर मग गुरुदक्षिणा म्हणून द्रोणाचार्यांनी कौरव पांडवांना द्रुपद राजाला जिंकून घेण्यास सांगितलं. कौरव पांडव विरुद्ध द्रुपद असं घनघोर युद्ध झालं. अर्जुनाच्या कर्तबगारीमुळे द्रुपदाला त्याने द्रोणाचार्यांच्या चरणी ठेवलं. द्रोणाचार्यांनी द्रुपदाला माफ केलं का? माफ केलं की नाही हे तुम्हीच ठरवा. त्यांनी काय केलं तर द्रुपद राजा शरण येऊन सुद्धा द्रोणाचार्यांनी द्रुपदाला अजूनही मैत्री खातर अर्धराज्य देऊ केलं आणि स्वतः त्याच्या अर्ध्या राज्याचे स्वामी बनले. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण भयंकर राजनीतीचे 13 कुटील नियम याविषयी पाहिलं. शत्रूचे 3 प्रकार सुद्धा पाहिले. यातून काय घ्यायचं आणि काय नाही घ्यायचं हे ज्याचं त्यानं ठरवायचं. कारण काळ महाभारताचा असला तरी अजूनही अशाच पद्धतीची भयंकर माणसं आपल्याला आजूबाजूला दिसतात. एकलव्यावर अन्याय झाला का आणि असे एकलव्य आजही पाहायला मिळतात का हे जाणून घेण्यासाठी इथे क्लिक करा. पुढे दुर्योधनाची ईर्ष्या कशी वाढत गेली आणि महाभारतात काय काय घडलं हे जाणून घेण्यासाठी इथे क्लिक करा. रामकृष्ण हरी.